नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आपण एकोणतीस जुलै रोजीचा धुळेचा गिरगाय बाजार दाखवतोय. तर इथं दर मंगळवारी बाजार भरत असतो. इतर दिवस जरी आले तरी तुम्हाला इथं गाय वगैरे मिळणार आहेत. आता तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर इथं समोर या, समोर गाय वगैरे बघा, व्यवस्थित गाय वगैरे चेक करा, मगच गाय खरेदी करत जा. कसं आहे, ऑनलाईन जर तुम्ही गाय वगैरे खरेदी केली, ती गाय घरी कशी निघते ते तुम्हालाही माहीत नाही आहे. तर त्यासाठी इथं समोर येत जा, व्यवस्थित गाय चेक करून गाय खरेदी वगैरे करा. अं, आपण कसं आहे, टोकन टाकून देतो, पण टोकन टाकण्या अगोदर थोडासा विचार करून टाकत जा, म्हणजे कसं आहे तुमचं नको नुकसान व्हायला पाहिजे. तर हे गाय वगैरे बघा आता. नमस्ते छोटू भैया, अं, कब गाड़ी आई थी अपनी वाली?
नमस्ते. मेरी गाड़ी एक तो गुरुवार को आई, एक कल आई, पांच गाय भी सेल हो गई उसमें से कल ही हो गई।
हाँ हाँ, कल आई सोमवार के दिन. बरोबर, पांच गाय ऐसा है क्या? अरे वाह. और अभी तेरह गाय बाकी है अपने पास.
अठारह गायें थी, तेरह गायें बाकी हैं।
हमेशा गाय मिल जाएगी अपने पास.
हमेशा मिलती है।
और कहाँ की खरीदी रही थी अपनी?
भावनगर, पोरबंदर, द्वारका।
पोरबंदर द्वारका. जी जी, कभी भी गाय मिल जाएगी अपने पास.
कभी भी, कभी आधी रात को भी आओ, कभी भी गाय मिल, मिल जाएंगी, कभी भी।
बरोबर बरोबर, चलेगा चलेगा. और दूध भी चेक कर देंगे आप यहाँ पर.
दूध सब चेक करके दूंगा, पसंद पड़े तो लेके जाने का, नहीं पसंद पड़े तो छोड़ देने का।
हम्म हम्म, छोड़ देंगे. हाँ हाँ हाँ,
और कोई भी बयाना डाल देना, पसंद पड़े फिर भी लेके आना, नहीं तो अपना बयाना वापस लेके जाना। फिर ऐसे फंसाने का धोखा धड़ी का काम नहीं करते अपन.
बरोबर बरोबर. नाही नाही, बरोबर आहे बरोबर आहे. तर बघा मित्रांनो, इथं तुम्हाला खात्रीने गाय मिळणार आहे. तर एक वेळेस छोटू भाऊशी नक्कीच संपर्क करा. आता तुम्हाला आपण एक एक गाय दाखवतो. हे गाभण आहे का भैया?
हाँ
तर बघा मित्रांनो, ही गाय वगैरे बघा, गाभण आहे. तुम्हाला बंटी कुरेशी आणि छोटू कुरेशी यांच्या दावणीचे तुम्हाला गाय वगैरे दाखवतो. यांच्याकडं नेहमी मोठ्या मोठ्या मापाच्या जातीवंत गाय आलेल्या असतात. आता ही गायची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीची गाय आहे. क्वालिटी बघा गायची, माप वगैरे बघा तुम्ही. हे बघा, एक नंबर क्वालिटीची गाय आहे.
टाइम का आठ लीटर दूध निकालेंगे
एक टाइम का आठ लिटर दूध निकालेगी. बरोबर,
और नस्ल भी देख,
एक नंबर नसेल हे.
कान भी देख.
बहुत बढ़िया. कैसी भी. तर बघा मित्रांनो, गाय वगैरे बघा तुम्ही, एवढी गरीब आणि शांत गाय आहे. नेहमी अशा क्वालिटीच्या गाई ब- छोटूबाईकडे येत असतात. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असल्यास आपण नंबर वगैरे तुम्हाला दिलेला आहे. किती शांत गाय आहे बघा तुम्ही. एका टायमाला सात ते आठ लिटर दूध देईन आपल्याला त्यांनी जसं सांगितलेलं आहे तसं तुम्हाला आपण सांगत असतो व्हिडिओमध्ये. हे बघा, क्वालिटी बघू शकता. हे बघा गायचं कास वगैरे बघा तुम्ही.
हे बघा, वरचे दिवस बाकी आहे.
चल दे इसको चल.
हे बघा, माथा वगैरे बघू शकता तुम्ही.
माथा दे माथा इसका.
बरोबर बरोबर. क्या किंमत किती आहे छोटू भाई इसकी?
इसकी कीमत है एक लाख एक हजार.
एक लाख एक.
पचास से लेके अस्सी तक गाय मिल सकती है मेरे पास.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, हिची किंमत जी आहे एक लाख एक हजार रुपये किंमत आहे, पण त्यांच्याकडं पन्नास हजारापासून गाय आहे.
पन्नास से स्टार्ट होंगी, अस्सी पे एंड.
हा, पन्नास पासून स्टार्ट आहे. म्हणजे जशी गायची क्वालिटी राहील क्वालिटीवर किंमत आहे. आता बघा, आता हिची क्वालिटी होती त्यामुळे तशी किंमत आहे. आता ही गायची बघा, हिची पण क्वालिटी वगैरे बघा, क्वालिटीनुसार किंमत वगैरे असते. हे गाभण आहे का छोटू भाई?
हाँ ये भी गाभन है.
हे वाली गाभण आहे. तर बघा मित्रांनो, ही जी गाय आहे ही गाभण आहे. हे बघा, हिला वरची दिवस बाकी आहे.
आकाश भाऊ का?
विजय भाऊ.
विजय भाऊ का?
हो, Khandesh T V nine.
कोणतं चॅनल आहे? Khandesh ना?
हो.
तुमचे चॅनल भरपूर बघतो तुम्ही.
कुठले हो काका तुम्ही?
जळगाव जिल्हा पारधी, गुलाबराव पाटील पारधी.
जड गुला गुलाबराव पाटील का?
दादा ऐसा काम चालू होगा ना,
बघा मित्रांनो, आता या गायची अं, कितने दिन बाकी छोटू भाई इसको?
जुलेंगे आठ से दस दिन.
आठ से दस दिन लेने वाली है. बरोबर. दूसरे में है क्या पहले में? दुसरे, अभी दुसरे में है क्या?
दूसरे में दूसरे
बरोबर. तर बघा मित्रांनो, आता दुसऱ्या वेताला आहे. गाय वगैरे बघा तुम्ही, मोठी गाय आहे. हे बघा, हे बघा, माथा वगैरे बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला अशा क्वालिटीच्या गाई खरेदी करायची असल्यास आपण त्यांचा नंबर वगैरे तुम्हाला दिलेला आहे. कधी तुम्हाला त्यांच्याकडे गाय वगैरे मिळणार आहेत. हे बघा, क्वालिटी बघू शकता तुम्ही. तुम्हाला आपण किंमत वगैरे इथं कशी पन्नास हजारापासून किंमत वगैरे आहे. तर गाय पाहून किंमत आहे. हे बघा. तर बघा मित्रांनो, ही जी आहे ही आहे गाभण. हे बघा, इसको भी ऊपर के दिन बाकी है क्या?
हाँ इसको भी दस बारह दिन लगेंगे.
ऊपर के दस बारह दिन लगी.
दांतों में चार दांत होंगे, नहीं सात दांत हो.
ऐसा है क्या? बरोबर.
दांत में दिख ना नहीं देख सात दांत थे.
हाँ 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 बरोबर बरोबर. छे दाते, बरोबर. तर बघा मित्रांनो, ही जी गाय आहे सहा दाती आहे. बघू शकता गायची क्वालिटी वगैरे, एकच नंबरची क्वालिटीच्या गाय आहेत. इसकी कीमत कितनी छोटू भाई?
मैंने बोला ना पचास से स्टार्टिंग है, अस्सी पे एंड है.
पचास से लेकर, बरोबर, तर अस्सी हजार तक मिल जाएंगे.
अस्सी तक गाय मिल सकती है.
तर बघा मित्रांनो, पन्नास हजारापासून तिथं त्यांच्याकडे सुरुवात आहे, ऐंशी पर्यंत कि- किमती आहेत गायींच्या.
कीमत कितनी भी करूँ, लाख करूँ, डेढ़ लाख करूँ, दो लाख करूँ, वो गाय हैवी होंगी ना उसी की मिल सकती है अस्सी से ऊपर कीमत.
पण कम ब- बरोबर बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, आणि व्यवहारमध्ये कमी जास्त शंभर टक्के होऊन जातं.
एक और दो की बस.
हां, जान दो छोटू भाई इसको बघू. आता ही एक बघा,
ये भी गाभन है.
ये भी गाभण है क्या भैया?
तर बघा मित्रांनो, ही सुद्धा गाभण आहे.
इसकी भी नस्ल दे, दांत वाली है, गिर है ओरिजिनल।
नसल एक नंबर आहे. ओरिजिनल गिरमध्ये जातवाली.
हाँ, सब क्वालिटी की माल मिलता अपने पास।
क्वालिटी बघा मित्रांनो, भावनगर पोरबंदरकडच्या गाई असतात त्यांच्याकडं. हे बघा, क्वालिटी आहे गाईची. बरोबर बरोबर. तर अं, बघा मित्रांनो, आता ही एक बघा.
गाय सभी हेवी गाय मिलेंगी, मोटी मोटी गाय मिलेंगी सब।
हेवी गाय मिलेगी, बडी बडी गाय मिलेगी अपने पास.
हाँ, एकदम गरीब की गाय मिलेंगी, पैसे भी दो रुपये के नीचे।
तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडे बघा मोठ्या मोठ्या गाई मिळणार आहेत. हे बघा, एकदम गरीब आहे. हे बघा, अशा गरीब गाई मिळणार आहेत तुम्हाला. कोणी दूध काढा बाई असो, माणूस असो. हे बघा, एकदम गरीब आहे. बरोबर. हे बी गाभण आहे.
हाँ, ये भी गाय
बरोबर बरोबर. लो खोलो दुसरी.
ये जी गाय बनेगी।
तर बघा मित्रांनो, ही गाभण आहे. ऊपर के दिन बाकी इसको?
हाँ, इसको भी दस बारह दिन लगेंगे।
दस से बारह दिन लेगी. बरोबर. ये वाली?
ये भी गाभन है,
ये भी गाभण है. ये भी ऊपर के दिन बाकी किसको, क्या ज्यादा दिन बाकी इसको?
इसको महीना भर पकड़ के लो तुम।
एक महीना बाकी इसको.
हाँ, एक महीना लेंगी नहीं, एक महीना पकड़ के लो तुम इसको.
हाँ, बरोबर बरोबर. या ये वाली, ये वाली.
नहीं ना, नस्ल भी देख कितनी भारी है उसकी.
आता या गाईला जवळपास अ, एक महिना घेईल अशी गाय आहे.
गाय वाली चल बच्ची
हे बघा, आता हाईट बघू शकता तुम्ही या गायची. एकदम मोठ्या मापाची गाय आहे. हाईट तर एकच नंबर आहे, जातीवंत आहे बघा.
ये जात भी देख, दांत भी देख, कान भी देख कितने मोटे हैं उसके.
बरोबर बरोबर.
तो दूध सब ऐसी चलेंगी दस बारह चौदह सोलह तक लास्ट है बस.
दस बारह चौदह. अपने पास दस लीटर के ऊपर वाली सब आहे.
हाँ, दस लीटर से ऊपर वाली है सब.
बरोबर बरोबर. चलेगा.
देखो कितनी गरीब है ये भी.
चलेगा, छोटू भाई, बांध.
रहने बच्चे रहने ले ले, ये भी जात भी देख ले इसकी, ओरिजिनल भी रहेगी नहीं.
ऐसा है क्या? बरोबर बरोबर.
दांतों में सादा थे,
दांतों में छह दांत है. बरोबर.
दूसरे पेट में जनी हो.
हाँ हाँ, दूसरे पेट में जनी. कहाँ की खरीदी रहे छोटू भाई आपने?
भावनगर, द्वारका, पोरबंदर, तीन जगह ही खरीदी रहती है.
ब- तीन जागेची खरेदी राहते आपली वाली. तर बघा मित्रांनो, तीन जा जागेची खरेदी राहते. हे बघा, गाई वगैरे बघू शकता तुम्ही. माथा वगैरे बघा, शिंग वगैरे बघा.
यहाँ से लौ लाख जगह इसका,
हे बघा, कास वगैरे पण बघू शकता तुम्ही. एक नंबर गाय आहे.
यहाँ से लौ
बरोबर बरोबर. हे बघा मित्रांनो, एक सारखी.
ये बांध दिया.
तर बघा मित्रांनो, या सर्व गाई त्यांच्याकडे आहेत.
उसका बच्चा भी मैं फिर दी बच्चा को तो बच्चा
हे बघा मित्रांनो, हे तिचं बच्चं वगैरे आहे.
थोड़ा
हे बघा, गोरा दिलेला आहे या गाईनं. हे बघा, हा हा.
ये ये कल जानी है,
एक कलजनी चिक चिक पे चिक पे भी इसने भी गोरा दिया है क्या?
उसने भी गोरा दिया, अभी चीख पे आया हूँ।
तर बघा मित्रांनो, ही गाय ताजी जनलेली आहे.
चौदह पंद्रह लीटर दूध निकालेंगे यार.
चौदा से पंधरा दिलेला लिटर दूध दिल मित्रांनो, चौदा ते पंधरा लिटर. बरोबर
मैं दो टाइम का चीख निकाल लिया, बारह तेरह लीटर उसका.
बरोबर बरोबर. ये नहीं का नहीं का?
ये भी जाने बारह किलो दूध है उसमें.
इसको बारा लिटर दूध आहे. तर बघा मित्रांनो, ही पण जनलेली, बारा लिटर दूध चालू आहे गाईला.
उसको भी गोरा, उसको भी गोरा नीचे है, उसको बाछड़ी है,
इसको बछेडी वासरी.
इसको भी चीख है अभी.
अभी चीक आहे. बरोबर बरोबर.
इसको ग्यारह किलो दूध है इसको, ग्यारह लीटर.
गार ग्यारह किलो दूध आहे. बरोबर.
उसको भी गोरा नीचे है.
इसको भी गोरा नीचे आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला गाय खरेदी करायची असतील, मंगळवारचा बाजार असतो, कधी आले, कभी भी आएगा कोई तो गाय मिल जाएंगी.
कभी भी आओ, कभी भी आधी रात को भी आओ, माल मिलेगा चौबीस घंटे तक.
बरोबर. अगर कोई दूध चेक करना चाहता है तो चेक.
दो जितना मैं दूध बोलूं, दो टाइम चेक करने का, उसके बाद लेके जाने का.
हाँ हाँ
अगर फोल्ड निकले तो छोड़ देने का जगह पे.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. अं, नेहमी गाई असतात त्यांच्याकडं. आता तुम्हाला आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोललो होतो, सहसा जास्त करून तुम्ही इथं समोर या जागेवर गाई वगैरे चेक करायला, कारण अं, व्हिडिओमध्ये जी गाय काही वेळेस गाय मोठी दिसते.
नसल है,
हां, मोठ्या मोठ्या गाई आज त्यांच्याकडं. आता काय वेळेस जर व्हिडिओ आपण बघतो ना, तर त्याच्यामध्ये आपल्याला लहान मोठी गाई समजत नाही, तर त्यासाठी समोरच जा आणि गाई खरेदी करत जा.
सब जगह।
हे बघा, बरोबर.